नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पूर्वेतील वालधुनी, आनंदवाडी तसेच अशोकनगर व लगतच्या परिसरातील रेल्वेच्या जागेवर हजारो गोरगरीब नागरिक गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षांपासून किंबहुना त्याहीहून अधिक काळापासून घर बांधून राहत आहेत व कल्याण dombiwali महानगरपालिकेस नियमित मालमत्ता कर व पाणी बिल तसेच विद्युत बिलही भरतायत. कल्याण पूर्वेतील वालधुनी, आनंदवाडी तसेच अशोकनगर व लगतच्या परिसरात घरे बांधून राहणाऱ्या नागरिकांना रेल्वेमार्फत घरे रिकामी करण्याच्या नोटिसा देण्यात आलेल्या असल्यानं नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जोर जबरदस्तीने पोलीस बळाचा वापर करून नागरिकांच्या घरांवर कारवाई करण्याचा प्रयत्न केल्यास कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. रेल्वेने दिलेल्या नोटिसांनुसार बाधित नागरिकांनी आपल्या जवळ असलेली सर्व कागदपत्रे संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा केलेली असताना देखील कागदपत्रे जमा केलेली नसल्याबाबतच्या नोटिसा देण्यात आल्या. तर अनेकांना मान्य वरिष्ठ समाज विकास अधिकारी, सामाजिक विकास कक्ष M M R D A मार्फत नोटिसा देण्यात आल्यात. तर अनेकांना संपदा अधिकारी, मध्य रेल्वे, mumbai छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस यांच्याकडून नोटिसा देण्यात आल्यात. त्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. तरी या सर्व नागरिकांचं पुनर्वसन करण्याबाबत धोरण ठरवून त्यांचे पुनर्वसन होईपर्यंत त्यांच्या घरावर कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश संबंधितांना प्राधान्याने देण्यात यावे. तसेच सदर पुनर्वसनाबाबत संबंधित अधिकारी यांची आपल्या दालनात बैठक आयोजित करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन आमदार गणपत गायकवाड यांच्यातर्फे श्री रावसाहेब दानवे पाटील यांना देण्यात आलंय. Bureau report, Indian T V news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.